तर कोण आहे दुकानदार? कोण आहे इथं? तुमचं काय काय आहे? वडापाव कितीला? दहा रुपये. बरं बरं, थांबा थांबा, व्हिडिओ चालू आहे. घेऊया घेऊया.
ते आपलं बिल भरले तर
काय काय नाव आहे तुमचं?
पुन्हा माझं शाळेचं बिल भरलंय.
हां हां, सरच आहे होय तुम्ही. सॉरी सॉरी, माझ्या लक्षात आलं नाही.
तुम्ही एकदा येऊन गेलता ना.
ती मी आलतो की ती किती झाले की
नाही, बिल भरलंय आता आपलं ते सौरचं ये सौरचं सौरचं यायचं होतं ना.
सोलरचं ये. आज चौकशी करतो, जाणार आहे मी ऑफिसला.
बघा बरं ती, कारण बिल क्लिअर केलं नाही तर हो का हो वाढायचं आपलं मोकळं, पुन्हा आम्हाला भरायला जाऊन डबल अंतर पाहिजे.
वाढत नाही, भरल्यावर कसं वाढेल? काय नाही, बाजारचं शूटिंग चालू आहे.
बर बर.
पॅक करून आणलाय भोपळा. नाही पाहिजे आज बाजार जरा घरला. तो काय आणलायस रे? संपला? बरोबर. तुझं एकच राहिलंय काय? संपलं. आ ह्यानं काय काय आहे ते? घेवडा का पावटा? पावटा आहे, बरोबर. हे ह्यानं लसूण आणलाय बघ. कवा तोडली होती? सुकले की पाक. हा हो, ह्यानं बोर आणले बघ. भारी आहे काम.
आहे ना सगळं, पण आता कसं देणार आहे?
हम्म. घेतोय की, थांबा, खरेदी बी करतो, शूटिंग बी करायला पाहिजे की. घेतो की थांब, शूटिंग करायला लागलोय. शूटिंग तर होती सगळ्या बाजारचं आधी. हेल्मेट दुकानात ठेवलं होतं, पुन्हा पुन्हा दुकानात ठेवलं होतं. सुकते त्या, मी संध्याकाळी घरला जाणार आता. भाजी भाजी हाय आमच्यात ग दिदे.
लय स्वस्त लावल्यातच, लय स्वस्त लावल्यात. रुपयाला तीन पाक.
हे पस्तीस आमची ती भाजी दिला त्या दिला सगळं तुम्हाला.
ए ऊस कितीला आहे? दहाला किती आहे सगळं? ए त्या फुलाची भाजी कशी करायची? कशाच फुल आहे ते?
ती काड्या काढून आतल्या हदग्याची छान लागते, डाळ घालून करायची भाजी सारखी. ती काढायचं तेवढं.
केळीच्या फुलासारखं आहे ते. हं.
छान होती भाजी त्याची.
बरं बरं.